सध्या मुस्लिमांचा पवित्र रमजानचा महिना सुरू असतानाच दिसलेल्या दोन धर्मांमधील या बंधुभावामुळे द्वेषाचं बीज पेरणाऱ्या राजकीय मंडळींना चांगलीच चपराक दिली आहे. राज्यातच काय तर देशातलंच वातावरण सध्या राजकीय मंडळींनी हिंदू मुस्लिम द्वेष पसरवून कलुषित केलं आहे. पण त्यातही एक दिलासा देणारी घटना समोर आली आहे. पुण्यातील एका ब्राह्मण व्यक्तीवर एका मुस्लिम व्यक्तीच्या सहकार्यानं विधिवत अंत्यसंस्कार करण्यात आले. सध्या मुस्लिमांचा पवित्र रमजानचा महिना सुरू असतानाच दिसलेल्या दोन धर्मांमधील या बंधुभावामुळे द्वेषाचं बीज पेरणाऱ्या राजकीय मंडळींना चांगली चपराक दिली आहे. या घटनेबाबत जावेद खान यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट लिहिली आहे. उम्मत सामाजिक संस्था चालवणारे जावेद खान हे सर्व धर्मियांच्या अंत्यसंस्कारांची जबाबदारी घेतात. आजवर त्यांनी अनेकांचे विधिवत अंत्यसंस्कार केले आहेत. आताच्या ताज्या घटनेबाबत त्यांनी पोस्ट केली आहे. त्यात त्यांनी असं म्हटलं की काल मला माझे मित्र मायकल साठे यांनी कॉल केला की त्यांच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहणारे सुधीर किंकळे, वय 70, रास्तापेठ पुणे यांचं निधन झालं असून त्यांना फक्त जयश्री किंकळे या एकट्याच बहीण आहेत, इतर कोणीही नातेवाईक नाहीत. त्यामुळं तू त्यांचा अंत्यविधी करतोस का? त्यानंतर संपूर्ण माहिती घेऊन मी ससून रुग्णालयातील हेड हाऊसमध्ये पोहोचलो. तिथं जयश्रीताई आणि पोलीस हवालदार होळकर साहेब भेटले. पंचनामा सुरू होता आणि संध्याकाळ होणार होती. चौकशी केली असता मृतदेह मिळण्यास रात्र होणार होती. मी जयश्रीताईंना बोललो, आपण अंत्यविधी करून टाकूयात. त्या बोलल्या, आम्ही ब्राह्मण आहोत आणि सूर्यास्त झाल्यावर आम्ही अंत्यविधी करत नाही, आपण सकाळी करू. त्यांची विनंती आणि रडणं मला सहन होत नव्हतं. त्यातच रमजान महिना सुरू असल्यानं दुसऱ्या दिवशी आमची सर्वात मोठी रमजान रात्र आणि नमाज माझ्यासाठी मोठा धार्मिक दिवस. पण मनात विचार केला की हे कार्य करण्यासाठी अल्लाहनं तुला निवडलं असेल, कदाचित जात धर्म बाजूला देऊन सकाळी लवकरच उठलो. आज खूप काम होतं, सगळंच बाजूला ठेवून ससूनला शुभम आणि शेरू या दोघांना पाठवलं. त्यांना अजून एका शुभमची साथ लाभली. मायकल कॉल करत होता, त्याला बोललो वैकुंठात पोच. आणि तिथे आम्ही सगळेच सुधीर काकांचे नातेवाईक झालो आणि त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले.